संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका सप्तहिंद केसरी बकासूर सुद्धा आज पळणार आहे मित्रांनो. बकासूर आज वादळ सोबत पळणार आहे. वादळ बघू कशी गाडी पळते आज. घरचं मैदान आहे बकासूरचं.
नाही, पण त्याला त्याला मुळशीमध्ये यश नाही बकासूर.
अ, नमस्कार सनी दादा.
नमस्कार.
हा कुठल्या बैलाला घेऊन आले आज?
आज कॉकटेल आणलाय.
कॉकटेल. कोणासोबत पळणार आहे आज कॉकटेल?
पतंग.
अ, दत्ता पाटकर यांचं पतंग.
हां हां.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कॉकटेल सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज मुळशी मैदानामध्ये. नमस्ते दादा.
नमस्ते.
काय नाव काय आपलं?
मोहित पवार.
मोहित पवार. आणि बैलाचं नाव काय आपलं?
चॉकलेट.
चॉकलेट. कुठल्या गावचा आहे हा?
नांदवळ.
नांदवळकरांचा. कोणासोबत पळणार दादा आज?
आज अं,
तात्या गोडांबे.
कात्या गोडंबेचा गुरुसोबत.
गुरु.
ठीक आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आपल्या बैलाचं नाव काय आहे?
नाव ह्याचं लाल्या, त्याचं रावण.
रावण. सोबत पळणार आहे का आज?
नाही, वेगवेगळा पायरा.
वेगवेगळं आहे. मित्रांनो, पुसेगावचा हिंद केसरी चार नंबरचा मानकरी पक्ष सुद्धा आलेला आहे आज आणि मथुरसोबत पळणार आहे. कुठला?
मुळशी.
मुळशीच्या मथुरसोबत पळणार आहे. मित्रांनो, हरपुडे बंधू लोणावळा यांचा आनंद सुद्धा आलेला आहे आज. हो, नमस्कार दादा. काय आपल्या बैलाचं नाव काय?
दबंग.
कुठला आहे हा?
कोंडवा.
कोंडवा इथलाच.
हो.
कोणासोबत पळणार आहे आज?
रोनाल्डो.
सत्याहत्तर, रोनाल्डो सत्याहत्तर, फुरसुंगीवाल्यांचा ना?
कुठलं गाव? सुगाव मावळ. काय पाहिलं? काले आलाय.
खडकवासलाकरांचा के जी एफ आणि बिबट्या ना शेजारचा बिबट्या सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज मुळशी मैदानामध्ये. मुळशीकरांचा पवन सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज. कोणासोबत पळणार दादा पवन?
रामा.
रामासोबत. अमित ढोरे फुरसुंगी यांचा रोनाल्डो आणि लखन पण आलाय मित्रांनो आज. मित्रांनो, धायरेकरांचा रोलेक्स आणि चेतक सुद्धा आलेला आहे आज मुळशी मैदानामध्ये, पुणे जिल्हा केसरी. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव आपलं?
चैतन्य चव्हाण.
कुठले आहेत आपण?
दारवली मुळशी.
मुळशीमधले आहेत का? आणि काय आपल्या गावठी हत्याराचं नाव काय?
बिरजा.
बिरजा. कोणासोबत पळणार आहे आज?
देवा.
कुठला?
आहे पुण्यातलं आहे.
पुण्यातला. ठीक आहे.
नाव काय म्हणलं आपण?
साहिल पाडेकर.
अं, मालकाचं नाव काय?
धीरज धुमाळ.
धीरज धुमाळ. बैलाचं नाव काय?
राजा.
कुठून आलाय?
नरसिंहपूर.
नरसिंहपुरकरांचा राजा पण आलाय बघा.
कोणासोबत पळणार दादा आज?
मुळशीतलाच बैल आहे काय नाही.
मुळशी. हो, नमस्कार दादा.
काय आपल्या बैलाचं नाव काय?
वशा.
वशा. कुठला आहे?
नरसिंगपूर.
नरसिंगपुरांचा वशा. कोणासोबत पळणार आहे आज?
मुळशीमधील बैल.
मुळशीमधलाच पायरा. ठीक आहे. आदत. काय नाव आहे याचं?
इंग्रज.
कुठला?
लिंबूचा.
निंबूतचा. पांगारे.
दादा काकडे पांगारे.
पांगाऱ्याचा होय. आणि हा शेजारचा?
ह्यो आसनेकरांचा शंभू, राजगड वेल्ला.
वेल्ला. मित्रांनो, रणजित सरांचा राजवीर सुद्धा आलेला आहे. सध्या फलटणमध्ये असतो कदम यांच्याकडे सांभाळायला. तो पण आलाय आज मुळशी मैदानात. नाशिक एक्सप्रेस वादळ.